जेवणाच्या ताटामध्ये जर आपल्या आवडीची भाजी जरी नसेल पण साईडला थोडासा ठेचा असेल तर ते जेवण जेवायला मला तरी आवडतं. तुम्हाला आवडतं का? तर आज मी तसाच मस्त झणझणीत आणि चविष्ट ठेचा कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. तर कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि तवा गरम झाला की मिरच्या तोडून घालायच्या, म्हणजे त्या भाजताना तडतड उडत नाहीत. तर जेवढ्या मिरच्या घेतल्यात तेवढ्याच लसूण पाकळ्या घ्यायच्या, म्हणजे ठेचा छान चविष्ट तयार होतो. हलके डाग पडेपर्यंत छान भाजून घेतलं हे साहित्य की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, तेल घालायचंय, हलकंसं परतून घेतलं की लगेच गॅस बंद करायचा आहे. भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि यावर झाकण ठेवून 5 मिनिटं याला वाफ द्यायची आहे. मस्त सगळं साहित्य नरम होतं, त्यानंतर हा ठेचा वाटून घ्यायचा आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यास 4 ते 5 दिवस हा ठेचा टिकतो. त्याचबरोबर यापासून तुम्ही सगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या अगदी झटकीपट करू शकता. मला तर हा ठेचा खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि recipe आवडल्यास नक्की फॉलो करा.